नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर. विधानसभा निवडणूक आणि तिचे निकाल बेकायदेशीर असल्याने ते रद्द करावेत अशी मागणी पुढे आलेली आहे. ही मागणी कोणी केली आहे, का केली आहे आणि ही मागणी कोर्टात उभी राहू शकते का, यावर आपण आज चर्चा करणार आहोत. तुम्हाला माहिती आहे, 23 नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यापासून महाराष्ट्राच्या अनेक थरातून या निकालांविषयी संशय व्यक्त केला जातो आहे. हे निकाल धक्कादायक आहेत, हे निकाल आश्चर्यकारक आहेत, असे निकाल लागूच शकत नाहीत असं म्हटलं जात आहे आणि वेगवेगळे आरोप होत आहेत. EVM मशीनची धांदली झाल्याचा आरोप झालेला आहे, मतदार वाढवल्याचा आरोप झालेला आहे, शेवटच्या तासात झालेलं जे मतदान आहे ते संशयास्पद असल्याचाही आरोप झालेला आहे. पण आता 2 महिन्यांनंतर यासंबंधी कोर्टात जाण्याचा निर्णय चेतन अहिरे यांनी घेतलेला आहे. चेतन अहिरे हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहेत, मुंबईचे नागरिक आहेत आणि या खटल्याला अशासाठी महत्त्व आलं आहे की त्यांच्यासाठी खुद्द प्रकाश आंबेडकर कोर्टात वकील म्हणून उभे राहिलेले आहेत. चेतन अहिरेंची याचिका असं म्हणते, अनेक मागण्या आहेत या याचिकेमध्ये, त्याविषयी मी बोलणार आहे. पण मुळामध्ये ही विधानसभा निवडणूक नियम न पाळून झालेली आहे, त्यामुळे ती बेकायदेशीर आहे, ती रद्द करावी अशी या याचिकेची प्रमुख मागणी आहे. आणि मुंबई हायकोर्टाने ही याचिका फेटाळून लावलेली नाही, उलट दाखल करून घेतलेली आहे आणि प्रकाश आंबेडकर यांच्या प्राथमिक युक्तिवादानंतर राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोग या दोघांनाही मुंबई हायकोर्टाच्या खंडपीठाने नोटिसा काढलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. आजपर्यंत काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, अनेक पक्षांच्या नेत्यांनी या निवडणुकीवर आक्षेप घेतले आणि यासंबंधी आपण सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावणार आहोत असं म्हटलं. मारकडवाडीचंही प्रकरण झालं, त्यासंबंधी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली, पण कोर्टाचा दरवाजा कुणीही ठोठवलेला नाही. याबद्दल आपण प्रकाश आंबेडकर, चेतन अहिरे आणि वंचित बहुजन आघाडीचं अभिनंदन करायला पाहिजे. याचं कारण नुसत्या आरोपांनी काहीही साध्य होणार नाही, शेवटी कोर्टातच जावं लागेल. कोर्टावर तुमचा विश्वास असो न नसो, शेवटी तुम्हाला न्यायालयाचा उंबरठा ओलांडावाच लागेल. याचं कारण जो काही निकाल मिळणार आहे बाजूनी किंवा विरोधात, न्यायालय कदाचित ही मागणी अयोग्य आहे असं म्हणू शकतो, पण तिथेच मिळणार आहे. त्यामुळे शेवटी तिथेच जावं लागेल, जे प्रकाश आंबेडकर आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेलं आहे. इतर पक्षांनी, मोठ्या पक्षांनी हे केलेलं नाही. आता किमान हा खटला महाराष्ट्राच्या निवडणुकांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे असं म्हणून या सर्व पक्षांनी प्रकाश आंबेडकरांना सहकार्य करायला हवं किंवा या याचिकेमध्ये इंटरव्हिनर तरी व्हायला हवं. आपल्याकडे जे पुरावे असतील ते न्यायालयासमोर जातील हे बघायला हवं. आधी आपण बघूया की ह्या याचिकेमध्ये चेतन अहिरे यांनी ही याचिका जी केलेली आहे त्या याचिकेमध्ये मागण्या काय करण्यात आल्या. मी प्रमुख मागणी सांगितली निवडणुका रद्द करण्याची, पण चेतन अहिरे यांच्या याचिकेमध्ये प्रमुख आक्षेप आहे तो शेवटच्या एक तास किंवा त्यापेक्षा जास्त वेळामध्ये झालेल्या मतदानाबद्दल. 5 वाजल्यानंतर, मतदानाची वेळ संपल्यानंतर किती लोकांनी मतदान केलं हे जरी एकूण आकडा, एकूण टक्केवारी जाहीर केलेली असली तरी निवडणूक आयोगाने अजून तपशील जाहीर केलेला नाही. माहितीच्या अधिकाराअंतर्गत अनेकांनी अर्ज केले, त्यालाही निवडणूक आयोगाने सकारात्मक प्रतिसाद दिलेला नाही. त्यामुळे मतदानाच्या अधिकृत अंतिम वेळेनंतर किती टोकन वितरित करण्यात आले, म्हणजे लाईनीमध्ये जे लोक असतील 5 वाजता, समजा लाईनीमध्ये 100 माणसं आहेत, त्या 100 माणसांना टोकन दिली जातात आणि फक्त ही 100 माणसंच मतदान करू शकतात पुढच्या जे काय वेळ असेल 5 ते 5:30 किंवा 5 ते 6 या वेळामध्ये. ज्याच्याकडे टोकन नसेल असा माणूस मतदान करू शकत नाही. त्यामुळे या याचिकेमध्ये ही मागणी करण्यात आलेली आहे की प्रत्येक मतदारसंघात, प्रत्येक बूथमध्ये अशी टोकन्स किती मतदारांना देण्यात आली याचा तपशील जाहीर करावा.
त्यानंतर 5 ते 6 या वेळेत किंवा त्यानंतर शेवटच्या मतदानाची आकडेवारी मतदारसंघानुसार जाहीर करावी, जी आजपर्यंत निवडणूक आयोगाने जाहीर केलेली नाही. त्यानंतर मतांच्या संख्येत तफावत असेल, समजा वोटिंग अमुक एक आकड्यापर्यंत झालं, 100 लोकांनी वोटिंग केलं आणि मतमोजणीमध्ये हा आकडा कमी निघाला, म्हणजे 99 निघाला किंवा 101, 105, 110 निघाला, तर अशी निवडणूक रोखण्याचा अधिकार निवडणूक अधिकाऱ्याला आहे, किंबहुना ती रोखली गेली पाहिजे. वोटिंगचा आकडा आणि काउंटिंगचा आकडा याच्यामध्ये जर तफावत असेल तर ही निवडणूक रोखली गेली पाहिजे, ती स्थगित केली पाहिजे आणि पुढे काय करायचं याचे निर्देश मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी दिले पाहिजेत. अशा निवडणुका जिथे जिथे झाल्या, जिथे जिथे वोटिंग आणि काउंटिंगच्या आकड्यामध्ये तफावत आली, ते त्या निवडणुकीची प्रमाणपत्र मागे घेण्यात यावी आणि या निवडणुकीला स्थगिती दिली जावी. अशा अनेक मागण्या केलेल्या आहेत. मुख्यतः शेवटच्या तासामध्ये जे 76 लाख वोटिंग झालं, ज्याबद्दल आपण सातत्याने गेल्या 2 महिन्यामध्ये बोलत आलेलो आहोत, तुम्हाला आठवत असेल, हे 76 लाख जे वोटिंग झालं त्याला अनेक तज्ज्ञांनी सुद्धा आक्षेप घेतला होता. त्याबद्दल निवडणूक आयोगाने थातुरमातूर स्पष्टीकरण दिलं की आमचे बूथ असतात, प्रत्येक बूथमध्ये 1000-2000 माणसं येऊ शकतात. पण मुख्य मुद्दा जो विचारलेला आहे याचिकेमध्ये चेतन अहिरे यांच्या, तो म्हणजे तुम्ही किती लोकांना टोकन दिली होती, हे निवडणूक आयोगाने आजपर्यंत जाहीर केलेलं नाही. आणि कोर्टाने जेव्हा विचारलं, या याचिकेची दखल घेतली कोर्टाने, ती दाखल करून घेतली आणि निवडणूक आयोगाला राज्यातल्या आणि वरच्या दिल्लीतल्या केंद्रीय या दोघांनाही नोटिसा जाहीर केल्या. त्याआधी प्रकाश आंबेडकरांनी वकील म्हणून युक्तिवाद केला. ते काय म्हणाले आपण बघूया. ते असं म्हणाले, संध्याकाळी 6 किंवा 5 या अधिकृत वेळेनंतरही मोठ्या प्रमाणावर मतदान झालं, म्हणजेच जवळपास 75 लाख मतदान झाल्याचं सांगण्यात आलं. नियमांप्रमाणे अधिकृत वेळेनंतरही रांगेत असलेल्या मतदारांना टोकन दिल्यावरच मतदान प्रक्रिया पार पाडली जाते. त्यामुळे मतदान केंद्रावर किती टोकन वितरित करण्यात आली याची माहिती आयोगाने जाहीर केली पाहिजे. पण आयोगाकडे हे विचारणा करण्यात आली तेव्हा असा तपशील आपल्याकडे उपलब्ध नाही असं आयोगाने कळवलं. माहितीच्या अधिकारात ज्यांनी अर्ज केले त्यांना कळवलं. त्यामुळे अधिकृत वेळेनंतर झालेल्या मतदानाबाबत आणि एवढ्या मोठ्या मतदानाबाबत 75 लाख 76 लाख शंका निर्माण होते.
संध्याकाळी 5 वाजेपर्यंतची मतदानाची आकडेवारी जाहीर करण्यात आली आणि त्यानंतर थेट अंतिम मतदानाची आकडेवारी जाहीर करण्यात आली. संध्याकाळी 5 ते 6 या वेळेत आणि संध्याकाळी 6 या अधिकृत वेळेनंतर मतदान प्रक्रिया पूर्ण संपेपर्यंत किती मतदान झालं हे आयोगाने अजूनही आकडेवारी देऊन स्पष्ट केलेलं नाही. त्यामुळे या सगळ्यात पारदर्शकतेचा अभाव आहे. याशिवाय ज्या मतदान केंद्रावर मतमोजणी झालेल्या मतांची संख्या, जे मी आता सांगत होतो, वोटिंग झालेली मतं आणि काउंटिंग करतानाचे मतं यामध्ये तफावत आढळली, त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला निकाल जाहीर करण्याचा अधिकार नसतो, हे कायद्यावर बोट ठेवलेलं आहे. तो विषय केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पाठवायचा आणि त्यानंतर आयोग जो निर्णय देईल त्याप्रमाणे पुढील कार्यवाही करायची असं निवडणूक आयोगाच्याच मार्गदर्शक तत्वात म्हटलेलं आहे. महाराष्ट्रात जवळपास 95 मतदारसंघांमध्ये व्होटिंग झालेल्या मतांची संख्या आणि काउंटिंग झालेल्या मतांची संख्या यात तफावत आढळली आहे 95 मतदारसंघामध्ये. यापैकी 19 मतदारसंघांमध्ये ही संख्या अधिक आहे, काउंटिंगमध्ये मतं वाढलेली दिसत आहेत आणि उरलेल्या 76 मतदारसंघांमध्ये ही संख्या कमी आहे. या सर्व मतदारसंघांमध्ये निवडणूक जी झालेली आहे किंवा निकालाचं जे सर्टिफिकेट दिलेलं आहे त्याला स्थगिती देण्यात यावी अशी मागणी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलेली आहे. हा खटला अत्यंत गंभीर आहे. मला माहीत नाही किती दिवस लागतील, पण निवडणूक आयोगाने आपल्याला उशीर करायचा हे सुरुवातीलाच दाखवून दिलं, कारण निवडणूक आयोगाच्या वकिलांनी आम्हाला अधिक वेळ द्यावा असं म्हटलं तेव्हा प्रकाश आंबेडकरांनी असं सांगितलं की ही तातडीची गरज आहे, हा मुद्दा जो आम्ही मांडतो आहे तो महत्त्वाचा आहे, त्याचा लवकर निकाल लागणं आवश्यक आहे, त्यामुळे 2 आठवडे एवढाच वेळ द्यावा आणि न्यायालयाने ते मान्य केलं आणि 2 आठवडे वेळ दिलेला आहे निवडणूक आयोगाला उत्तर द्यायला. आता 2 आठवड्यानंतर निवडणूक आयोगाचं उत्तर काय येतं आणि पुढे काय होतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. मित्रांनो, दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की न्यायालयाचे निकाल लवकर लागत नाहीत. त्यामुळे आता ही जी निवडणूक झालेली आहे 2 महिन्यापूर्वी, जिचा निकाल लागलेला आहे, तिच्याविषयी आक्षेप आहे, तो निकाल किती वेळात लागेल हे कुणीही सांगू शकत नाही. दाखल तर करून घेतलं आहे पिटिशन, त्याला 1 वर्ष लागतील, 2 वर्ष लागतील, 3 वर्ष लागतील, काही सांगता येत नाही. पुरावे काय सादर केले जातील हे सगळं बघावं लागेल. परंतु या पिटिशनवर सखोल चर्चा व्हावी कोर्टामध्ये अशी अपेक्षा आहे.
कारण हे 76 लाख मतं जी आहेत शेवटच्या तासामध्ये आलेली, ती कुठून आली, कशी आली, याचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने देणं आवश्यक आहे लोकांच्या मनातली शंका दूर करण्यासाठी, जे आज 2 महिने झाले तरी निवडणूक आयोगाने दिलेलं नाही आहे. निवडणूक आयोगाचे प्रवक्ते म्हणणारी माणसं शब्दांचे खेळ करतात, त्या पलीकडे काही करत नाही. हा खटला, त्याकडे लक्ष राहणार आहे सर्वांचं. प्रकाश आंबेडकर यांनी पुढाकार घेतलेला आहे, त्यांना सर्व राजकीय पक्षांनी सहकार्य करायला हवं असं मी मगाशी म्हटलं. याचं कारण शेवटी कोर्टामध्येच निकाल लागणार आहे. मला माहिती आहे, ईव्हीएमच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाने नागरिकांची निराशा केलेली आहे. ईव्हीएमला व्हीव्हीपॅट जोडल्यामुळे ईव्हीएम पारदर्शक झालं असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असेल तर त्याला तज्ज्ञ आक्षेप घेत आहेत. पण त्या पलीकडे ईव्हीएमवरचे आक्षेप सुप्रीम कोर्ट ऐकून घ्यायला तयार नाही आहे. पण महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत जे आक्षेप घेतले जात आहेत ते ईव्हीएम पलीकडचे आक्षेप आहेत. शेवटच्या तासात हे जे वोटिंग झालेलं आहे 75-76 लाख, याचा ईव्हीएमशी काही संबंध नाही. स्लिपा कुणाला दिल्या? एवढ्या लोकांना तुम्ही स्लिपा दिल्या का? एवढी माणसं आली कुठून? हे मुद्दे आहेत. आणि हा खटला मुंबई हायकोर्टामध्ये काल चालू असताना तिथे लोकसभेमध्ये राहुल गांधींनी महाराष्ट्रातल्या वाढलेल्या मतदारांबद्दल अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे. तुम्हाला आठवत असेल तर काही दिवसापूर्वी आपण या मुद्द्यावर जेव्हा प्रवीण चक्रवर्तींनी महाराष्ट्रामध्ये पत्रकार परिषद घेतली, प्रवीण चक्रवर्ती आणि काँग्रेसच्या स्टॅटिस्टिक सेलचे प्रमुख आणि पृथ्वीराज चव्हाण आणि कुमार केतकर यांनी, तेव्हा एक व्हिडिओ मी बनवला होता. तो व्हिडिओ काल प्रेक्षकांसाठी पुन्हा मी फेसबुकवर आणि ट्विटरवर टाकलेला आहे, तो तुम्ही जरूर बघा. प्रवीण चक्रवर्तींनी जो आक्षेप घेतला होता तोच राहुल गांधींनी मांडायचा प्रयत्न केला. 70 लाख मतदार अवघ्या 5 महिन्यात, लोकसभा ते विधानसभा या 5 महिन्यात कसे वाढले? माझ्या मते 70 लाख हा आकडा बरोबर नाही आहे. प्रवीण चक्रवर्तींनी आधी 48 लाख आकडा दिला होता आणि प्रवीण चक्रवर्तींनी आज जो आकडा दिला आहे त्याच्यामध्येही तफावत आहे, पण तरीसुद्धा जो आकडा आहे तो धक्कादायक आहे. मी तुम्हाला आकडे सांगतो. महाराष्ट्रात गेल्या 5 वर्षामध्ये 2019 ते 2024 यामध्ये 32 लाखाहून अधिक, 32,23,493 मतदारांची नोंदणी झाली 5 वर्षामध्ये. आणि लोकसभेची निवडणूक झाल्यानंतरच्या 5 महिन्यामध्ये म्हणजे विधानसभा निवडणुकीपर्यंत 39,63,359 मतदार नोंदले गेले. हा आकडा विस्मयकारक आहे. पुन्हा एकदा आकडा सांगतो, लक्षात घ्या. 5 वर्षात 32 लाख मतदार, राऊंड फिगर करून टाकतो, 32 लाख मतदार, त्याहून अधिक मतदार धरा, 32 लाख मतदार आणि 5 महिन्यामध्ये 39 लाखाहून अधिक मतदारांची नोंदणी झाली. हे धक्कादायकच आहे.
म्हणजे 5 वर्षात 32 लाख मतदार नोंदणी होते आणि 5 महिन्यात 39 लाख, असं कोणत्याही राज्यात झालेलं नाही असं चक्रवर्ती म्हणतात. त्यांनी आकडेही दिलेली आहेत. मध्य प्रदेशात काय झालंय बघा. मध्य प्रदेशात 5 वर्षात 55,62,702 मतदार नोंदले गेले. 5 महिन्यात 5,37,380 हा आकडा आपण समजू शकतो. राजस्थानमध्ये 5 वर्षात 51,41,186 मतदार नोंदले गेले. राजस्थानमध्ये 5 महिन्यामध्ये 4,35,951 मतदार. छत्तीसगडमध्ये 5 वर्षात 18,24,283 मतदार. छत्तीसगडमध्ये 5 महिन्यात 2,45,623 मतदार. झारखंडमध्ये 5 वर्षात 27,75,011 मतदार नोंदले गेले. 5 महिन्यामध्ये 2,67,890 मतदार नोंदले गेले. हरियाणामध्ये 5 वर्षात 16,90,000 मतदार नोंदले गेले. 5 महिन्यामध्ये 3,86,332 मतदार नोंदले गेले. तेलंगणामध्ये बघा, तेलंगणामध्ये 5 वर्षात 45,42,000 मतदार नोंदले गेले आणि 5 महिन्यामध्ये 5,48,091. आणि महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्रात 5 वर्षात 32 लाख आणि 5 महिन्यामध्ये 39 लाखाहून अधिक मतदार नोंदले गेले. हा आकडा 5 वर्षातल्या आकड्यावर मात करेल असा आकडा महाराष्ट्रात 5 महिन्यात झाला. तो कसा झाला हे निवडणूक आयोग सांगू शकत नाही. निवडणूक आयोगाने कोणतेही एक्सप्लेनेशन दिलेलं नाही आहे. ते हे खोटं आहे, ते खोटं आहे असं म्हणत राहतात. पण हा आकडा कुठून आला, एवढे मतदार तुम्ही कसे नोंदलेत, काय जादू केलीत, हे निवडणूक आयोग सांगू शकत नाही. एकाही राज्यामध्ये, आता मी तुम्हाला तपशील सांगितला, त्यामध्ये एवढे मतदार 5 महिन्यात नोंदले गेलेले नाहीत. महाराष्ट्रात हे कसं झालं हे जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत संशयाचं भूत थया थया नाचत राहील, याविषयी काही शंका नाही. म्हणून मला असं वाटतं राहुल गांधींनी लोकसभेत हे मांडलं हे खूप महत्त्वाचं आहे. याला भाजपवाले काय उत्तर देतात याकडेही लक्ष ठेवावं लागेल. आणि एकूणच निवडणूक पद्धतीविषयी आणि निवडणूक आयोगाविषयी जे आक्षेप घेतले जातात, सत्ताधारी पक्षाची हातमिळवणी केल्याचा जो आक्षेप घेतला जातो, कारण लोकसभेतल्या आपल्या भाषणात राहुल गांधींनी उल्लेख केला की पूर्वी निवडणूक आयुक्तांची नेमणूक होत होती तेव्हा त्या समितीमध्ये पंतप्रधान होते, विरोधी पक्ष नेता होता आणि सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती होते. त्यामुळे 3 माणसं स्वतंत्र होती. आता सरकारने नवा नियम बनवला आणि सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींना, चंद्रचूड असतानाच हे झालेलं आहे, या समितीतून वगळलं. आता कोण असतं या समितीमध्ये? पंतप्रधान, अमित शाह आणि विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधी आता असणार आहेत. म्हणजे पंतप्रधान आणि मंत्री आणि विरोधी पक्षनेता, म्हणजे 2 विरुद्ध 1 झालेला आहे असा राहुल गांधीचा आक्षेप आहे. अशा समितीमध्ये जाण्याचा मतलब काय आहे असं त्यांनी आपल्या भाषणात विचारलं. ते योग्यच आहे. म्हणजे संपूर्णपणे तुम्हाला निवडणूक प्रक्रिया ही सरकारच्या बाजूची करायची असेल तर मग निवडणूक आयोग स्वतंत्र आहे या म्हणण्याला अर्थ काय राहिला? निवडणूक आयोगाने शिवसेनेच्या बाबतीत, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या बाबतीत, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या बाबतीत कसे पक्षपाती निर्णय दिले याचा अनुभव महाराष्ट्राने घेतलेला आहे. या प्रकरणांमध्ये न्याय द्यायला अजून सुप्रीम कोर्टसुद्धा अपयशी ठरलेला आहे. या प्रकरणांची सुनावणीसुद्धा अजून सुप्रीम कोर्टात नीटपणे होत नाही आहे. अशा वेळेला निवडणूक प्रक्रियेवर विश्वास कसा ठेवायचा? दिल्लीमध्ये निवडणूक प्रक्रियेवर केजरीवाल यांनी मतदान होण्यापूर्वीच आक्षेप घेतलेले आहेत. मतदारांच्या याद्यापासून कशा भानगडी भारतीय जनता पक्षाने केल्या आहेत याचे त्यांनी तपशीलवार आरोप केलेले आहेत. त्यालाही निवडणूक आयोगाने अजून उत्तर दिलेलं नाही आहे. जर केजरीवाल हरले तर पुन्हा या मुद्द्यांची जोरदार चर्चा होईल, पण केजरीवाल जिंकले तरी या मुद्द्यांची चर्चा व्हायला हवी. याचं कारण निवडणूक आयोगाचे हे आक्षेप सरकार धार्जिणे असल्याचे आपल्या लोकशाहीला, आपल्या घटनात्मक ज्या संस्था आहेत त्यांच्या अस्तित्वाला अत्यंत धोकादायक आहेत आणि त्यामुळे आपली लोकशाही जर्जर होऊ शकते हे विसरता कामा नये. महाराष्ट्रातली निवडणूक जी झाली, निकाल लागलेला आहे. हा निकाल तातडीने फिरवला जाईल असं कुणालाच वाटत नाही. म्हणजे या याचिकेमध्ये प्रकाश आंबेडकरांच्या आणि चेतन अहिर यांच्या जरी ही निवडणूक रद्द करावी असं म्हटलं असलं तरी तातडीने काही हे होईल असं वाटत नाही. पण निदान या खटल्याचा निकाल लवकरात लवकर लागला तर संशय घेणाऱ्या सर्व नागरिकांना एक दिलासा मिळू शकतो. आपली न्यायप्रणाली, आपली न्यायव्यवस्था हा दिलासा देईल का हाच खरा प्रश्न आहे. पण किमान महाराष्ट्रातल्या निवडणुकीवर घेतला गेलेला संशय हायकोर्टापर्यंत पोचला आणि हायकोर्टाने हा पिटिशन दाखल करून घेतला आणि निवडणूक आयोगाला नोटिसा काढल्या, ही गोष्ट आज अत्यंत महत्त्वाची आहे असं मला वाटतं. मित्र, आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you very much.